राज्यात शिवसेना बंडखोर नेते एकनाथ शिंदे यांच्यामुळे राजकीय वातावरण चांगलंच तापलं असतानाच पिंपरी चिंचवड शहरामध्ये आम्ही एकनाथ शिंदे समर्थक असे नवे नवीन फलक चौकात चौकात लावलेले आहेत. याच संदर्भात आपल्या समवेत शिवसेना शहर प्रमुख ॲडव्होकेट सचिन भोसले फोनद्वारे जोडले आहेत. त्यांच्याशी बातचीत केली आहे आमचे विभागीय संपादक रोहित खरगे यांनी. पाहूयात.
नमस्कार प्रेक्षक, आता आपल्या समवेत आहेत शिवसेनेचे शहराध्यक्ष सचिन भोसले. काय सांगाल, शहरात आम्ही एकनाथ शिंदे समर्थक या बाबतचे चौकात चौकात बॅनर लागलेले आहे. एक कुठले शिवसैनिक आहेत, कोणी लावलेले आहेत, तुम्ही शहराध्यक्ष आहात, काय सांगाल?
जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी. मी तुम्हाला कालही आमच्या शहरामध्ये सर्व शिवसैनिकांच्या वतीने मेळावा घेण्यात आला होता.
हो.
पिंपरी चिंचवड शहरामध्ये एकनाथ शिंदे गटाचा एकही समर्थक नाहीये.
हा,
कुणीतरी विरोधकांनी जाणून बुजून हा खोडसळपणा केलेला आहे.
कोणी लावले असावे, काय सांगाल तुम्ही?
विरोधक आम्ही म्हणतोय, परंतु आम्ही शहानिशा केल्यानंतर तुमच्याशी यावरती बोलतो. परंतु आता ज्या पद्धतीने खोडसळपणा शहरामध्ये करण्यात आलेला आहे तो खोडसळपणा हाणून पाडण्यासाठी आमचे सर्व शिवसैनिक आता शहरामध्ये सक्रिय होतील.
हा
थोड्याच वेळामध्ये तुम्हाला सर्व बॅनर्स उतरलेले दिसतील आणि चौका चौकामध्ये ज्यांनी कुणी हे बॅनर्स लावलेले आहेत त्यांना अप्रत्यक्षरित्या याचं उत्तर दिलं जाईल आणि जर आम्हाला समजलं तर त्याला त्याची जागा आम्ही 100% दाखवू. पिंपरी चिंचवड शहरामध्ये एकही एकनाथ गटाचा समर्थक नाही आणि कुणी या गद्दारांसोबत जाणार नाही. आम्ही सर्वजण माननीय मुख्यमंत्री पक्षप्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्यासोबत आहोत आणि कुठलाही प्रसंग आला तरी आम्ही त्यांच्या सोबतच राहणार. मी आता माऊलींच्या सोहळ्यामध्ये आहे. 10 मिनिटापूर्वी मला हे समजलं, ताबडतोब मी आमच्या चिंचवडचे विधानसभेचे प्रमुख तसेच शिवसेना भवनातून सर्वांना अधिकृतरित्या मेसेज जाईल आणि सर्व बॅनर्स त्वरित उतरवले जातील आणि खोडसळपणा करणाऱ्याला योग्य वेळी त्याची जागा दाखवली जाईल.
धन्यवाद, आपण वेळात वेळ काढून आपला अवश्य बोललात त्याबद्दल धन्यवाद.
रामकृष्ण हरी, जय महाराष्ट्र.